कोल्हापुरात पंचगंगा नदी घाटावर एक अघोरी प्रकार घडत असल्याची घटना समोर आली असून एका महिलेला भूत झपाटले असल्याच्या संशयावरून तंत्रमंत्राच्या साहाय्याने पूजा केली जात होती. घाटावर फिरायला आलेल्या काही नागरिकांनी याचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 10 ते 12 जण मिळून एका महिलेचं भूत काढत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. घाटावर सुरू असलेल्या या प्रकारामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मात्र या असल्या प्रकाराची प्रशासनाने दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गीता हसूरकर यांनी केली आहे.
समाजामध्ये अजूनही प्रबोधनाची गरज आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन न ठेवता आपण असे अघोरी प्रकार करत निघालेलो आहोत. मला असं वाटतं की काल जो प्रकार तुम्ही बघितला तर अतिशय वाईट वाटलं मला त्या महिलेचं, की तिच्या भोवती जे कुटुंब होतं ते अगदी हताशपणे बघत बसलं होतं आणि मांत्रिक तिच्यावरती काही मंत्रोपचार करत होते, भंडारे अंगारे मारत होते, लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती. पण तिला जर काही मानसिक आजार असेल तर त्याच्या माध्यमातून तिला त्रास होत असेल आणि मग त्यावेळेला ती आवाज तसे काढत असेल. मला असं वाटतं की हा सगळा हातचलाखीचा प्रकार असतो. भोंदू बुवा बाबांना आता ते पकडले जातीलच. पोलिसांनी स्वतः फिर्यादी व्हावं आणि जे भोंदू बुवा बाबा आहेत त्यांचं प्रबोधन व्हावं. त्यांनी समाजाला कसं वेठीस धरलं हे सुद्धा आपण माध्यमांनी दाखवावं. इतर वेळेला आपण त्याचा शोध करत असतात माध्यमं की हे लिंबू मिरची किंवा जे अघोरी प्रकार होतात ते कोण करते. आता तुम्हाला ते सापडलेले आहेत तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद व्हावेत. मला असं वाटतं त्या कुटुंबाचं प्रबोधन व्हावं, त्या स्त्रीला चांगले उपचार मिळावेत एवढी मला अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झालेच पाहिजे या प्रमुख मागणीसह अन्य शेतहिताच्या मागण्या तसेच निवडणुकीदरम्यान भाजपाने दिलेले वीज माफीचे आश्वासन पाळले नाही व पावसाळ्यापूर्वी सर्व दुरुस्तीची कामे पूर्ण करावी या मागण्यांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने बुलढाणा वितरण कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी असंख्य शेतकरी व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. जर मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर उग्र आंदोलन करू असा इशारा जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी दिला आहे.
या फडणवीस सरकारने जे खोटं आश्वासन दिले होतं की शेतकऱ्यांना वीज माफ 100% थकीत वीज बिल माफ केले, परंतु तसं न होता आता इलेक्शन नंतर हे सर्व बिलं ॲव्हरेज बिलं बनून लागून सातत्यानं एक एक दीड दीड दोन दोन लाखाची बिलं शेतकऱ्यांना येऊन राहिले. तर ही सपशेल शेतकऱ्याची फसवेगिरी आहे. या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला हा इशारा देतो की हे सगळे बिलं झिरो झाले पाहिजेत.
बीडच्या अंबाजोगाई येथे सासरच्या जाचाला कंटाळून शुभांगी शिंदे या महिलेने आत्महत्या केली होती. या घटनेतील एक आरोपी अद्यापही फरार आहे आणि याच आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी मयत शुभांगी शिंदे हिच्या भावासह नातेवाईकांनी पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांची भेट घेतली. शुभांगी शिंदे हिची आत्महत्या नसून हत्या केल्याचा आरोप प्रदीप सोळंके यांनी केला आहे. पोलीस अधीक्षकांनी आरोपीला अटक करण्याबाबत आश्वासन दिले असून मात्र आरोपी अटक न झाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
साहेबांसोबत आमची हीच मागणी आहे की तो एक पाचवा आरोपी जो आहे तो अद्यापही फरार आहे, तो फरार आरोपीला लवकरात लवकर अटक करावी ही साहेबांसोबत आमची प्रमुख मागणी होती. आणि दुसरी तिची आत्महत्या, तिनं केलेली आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आलेली आहे, हे असं पूर्ण आमच्या निदर्शनास व आम्हाला जे मनात आमच्या जे वाटतं तो साहेबांशी बोललेलो आहोत आम्ही.
बीड जिल्ह्यात गत वर्षात 300हून अधिक बालविवाह झाल्याचे समोर आले असून ज्यात 258 बालविवाह रोखण्यास जिल्हा प्रशासनाला यश आले आहे, तर प्रशासनाने 18 जणांवर गुन्हे देखील दाखल केले आहेत. जिल्ह्यात होणारे बालविवाह रोखण्यासाठी मागील काही वर्षांमध्ये प्रशासनाकडून जनजागृती केली जात आहे. त्याच माध्यमातून हे बालविवाह रोखण्यास प्रशासनाला यश आलंय. मात्र जिल्ह्यात बालविवाह रोखले जात असल्याने इतर ठिकाणी जाऊन बालविवाह होत असल्याची चिंतेची बाब जिल्हा बाल प्रकल्प अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यात प्रामुख्याने ऊसतोड कामगार मुलांच्या बालविवाहाचा समावेश आहे.
2024 ते 25 आपण या वर्षी आपण 258 बालविवाह थांबवलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण FIR 18 केलेले आहेत. आणि बालविवाह म्हणजे अत्यंत खूप बीड जिल्ह्यासाठी बिकट परिस्थिती आहे. ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर म्हणजे बालविवाहाचा जर आकडा पाहिला आणि वास्तव्य स्वरूपामध्ये जी परिस्थिती आहे, जी अंडरग्राऊंडला जाऊन पाहिली आपल्या, ती एवढी बिकट आहे की त्याबद्दल मला खूप म्हणजे वाईट वाटतं की आपण बीड जिल्ह्यामध्ये आपण कधी हे करणार.
वादळी वाऱ्यासह खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून त्यामुळे अर्धापूर व मुदखेड येथील केळीचे व फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. शासनामार्फत शेतीची पंचनामे करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील कारवाईसाठी प्रशासनाकडे अहवाल सादर करण्यात येईल. तसेच अर्धापूर तालुक्यामध्ये 100% नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी सरकारकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहानुभूती दाखवून मदत करावी अशी इच्छा अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तसं 100% नुकसान आपलं झालेलं आहे, कारण एकही झाड उभं या ठिकाणी दिसत नाही आणि तो माल पडलेला माल व्यापारी आता घेत नाहीत, त्याच्यामुळं ते पूर्ण नुकसान झालेलं आहे आपलं.
मागणी काय आहे आता?
आता 100% नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनामे करावे आणि आम्हाला मदत करावी हीच विनंती आहे.
कोविड महामारीच्या दोन्ही लाटेत ज्यांच्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाला मोठी मदत झाली आहे, त्यांना कोविड योद्धा म्हणून प्रमाणपत्रही देण्यात आले. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवण्यात आल्या तसेच दिवे विझवण्यात आले. जेव्हा कोरबाडत जायला भीती वाटत होती तेव्हा कंत्राटी कामगारांनी काम केले. वयोवृद्ध रुग्णांचे डायपर बदलले, त्यांना पाणी जेवण दिले. मृत्यू झालेल्या कुळ रुग्णांचे पार्थिव शरीर व्यवस्थितपणे अंत्यसंस्कारासाठी रवाना केले. अशा प्राणाची बाजी लावणाऱ्या व कठीण परिस्थितीत प्रशासनाला मदत करणाऱ्यांना निराधार केले जात असून रुग्णालय प्रशासनाने नवीन भरती प्रक्रियेसाठी जाहिरात काढली आहे. ती जाहिरात रद्द करून भरती रद्द करून या पुढील योजना सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी RMA office शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे आयटकच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आले.
काय झालं जवाब दो. मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, तुमच्या आश्वासनाचं काय झालं जवाब दो.
गार्डन जमिनी धारकांच्या विविध प्रश्न संबंधित भूमिन कारण हक्क संघर्ष समितीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामधून मोर्चा होऊन जिल्हाधिकारी कार्यालय जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यामध्ये गायनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य व केंद्र सरकारने सोलरसाठी गायन जमिनी हस्तगत करीत आहेत, त्या कारण जमिनीवर सोलर बसू नये आणि त्या जमिनी जो शेतकरी करत आहे त्यांच्या नावावर करण्यात यावा, सातबारा यांच्या नावाचा झालाच पाहिजे व इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. हा मोर्चा क्रांती चौक येथून निघून पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक, अण्णाभाऊ साठे चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. या ठिकाणी मोर्चाची समाप्ती झाली.
आमचा आजचा जो मोर्चा आहे, गेली 50 वर्षापासून आमचे गोरगरीब गायरान धारक गायरान जमीन कसून शेती करत आहेत आणि गेली 50 वर्षापासून हा लढा आहे. परंतु हा लढा आम्ही तीव्र पद्धतीने चालवत असताना देखील शासन ते काय ऐकत नाही. आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की कसेल त्याची जमीन त्या प्रमाणे गायरान जे कसत आहेत त्यांच्या नावावर सातबारा हा झालाच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी की सध्या सौर ऊर्जा प्रकल्प हे शासन राबवत आहे. गोरगरिबांच्या जमिनी काढून त्या धनदांडग्यांच्या घशात कशा घालता येईल हा घाट त्यांनी घातलेला आहे. तरी या गायरानधारकांना सरकारने न्याय द्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.